शेतकऱ्यांच्या हिताचंच निघेल. आणि आज 20,000 रुपये दिले, ते आतापर्यंत कधी दिले नाही, यावेळेस दिले. आम्ही ज्या ज्या योजना करतोय त्या त्या आता पुढे बघा. आपत्ती येते तेव्हा शेतकऱ्यांच्या शेतात आम्ही जातो, जिथे कुठे आपत्ती येते तिथे जातो, महापुरात जातो, घरात नाही बसत. त्यामुळे लोकांना माहीत आहे काम करणारं सरकार कोण आहे आणि फक्त आरोप, खोटे आरोप करणारं सरकार कोण आहे. त्यामुळे आमची अधिवेशनामध्ये आमची तयारी आहे. हे शेवटचं अधिवेशन आहे या टर्मचं. लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, लोकांनी चर्चेमध्ये भाग घेतला पाहिजे, राज्याचे प्रश्न मांडले पाहिजे, आपल्या मतदारसंघातले प्रश्न मांडले पाहिजे, त्याला न्याय मिळवून घेतला पाहिजे, ही आमची तयारी आहे. आणि त्यामुळे विरोधकांनी ठीक आहे, सरकार चुकत असेल तिथे ठीक आहे, परंतु सरकार विरोधाला केवळ विरोध करणं हे विरोधी पक्षाचं जे काय काम आहे ते त्यांनी आम्हाला वाटलं की या शेवटच्या अधिवेशनामध्ये ते थोडं आपापल्या मतदारसंघातली कामं, त्याची चर्चा, काही महत्वाचे विषय घेतील. काय? अरे एक एक जण बोला ना.
काय चाललंय?
हा, काय काय चालवलं?
लोकसभेला संविधान बदलणार हा मुद्दा विरोधकांनी चालवला होता. आता महाराष्ट्राचा स्वाभिमान हा मुद्दा जो आहे तो आगामी विधानसभेला लावून धरणार आहे.
अरे मी मगाशी म्हटलं ना, ते संविधान कधी बदलणार आहे का? बाबासाहेबांचं संविधान, आपलं संविधान, देशाचं संविधान जगात सर्वोत्तम आहे. आणि मोदीजींनी तर त्याला कपाळाला लावलं. आणि दुसरी गोष्ट, बाबासाहेबांना कुणी हरवलं? काँग्रेसने दोनदा हरवलं. अरे बाबासाहेब म्हणायचे जळकं घर आहे काँग्रेसचं, त्यापासून सावध राहा. आता त्यांना संविधान आठवलं. संविधान दिन आठवला का त्यांना? मोदीजींनी 2015ला संविधान दिन सुरू केला. आज बाबासाहेबांचं लंडनमधलं घर स्मारक बनवलं. आज आपण इथे मुंबईमध्ये इंदू मिलमध्ये जगाला हेवा वाटावा असं स्मारक करतोय. काय तुम्हाला बोलायचा अधिकार आहे संविधान बदलणार म्हणून? अरे जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत संविधान कोणीच बदलू शकत नाही. पण हे एकदा
हमी भावाचा मुद्दा विरोधक घेऊन आलेले आहेत. दुधाचा जर प्रश्न पाहिला,
अरे ते दुधाचा वगैरे त्यांनी काय दिलंय? आम्ही निर्णय घेतलाय, कालच्या बैठकीतच आम्ही निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांसाठी खरीपाच्या बैठकीमध्ये अनेक निर्णय आम्ही घेतलेत आणि ते तुम्हाला कळते.
अजितदादांच्या काटेवाडी
म्हणजे अरे दूध उत्पादक 5 रुपये देतो ना आपण.
त्याबद्दलचं उत्तर मी सभागृहात देईन, काळजी करू नका.
दलित आणि मुस्लिमांची जी एक गट्टा मतं आहे ती आपण पाहिलं की काँग्रेस आणि उबाठा पडताना लोकसभेमध्ये पाहायला मिळाली. विधानसभेमध्ये पण हाच ट्रेंड चालेल असं बोललं जातं, यासाठी तुम्ही काय सांगाल?
अरे बाबा, एक लोकसभा म्हणजे सहा विधानसभा. आता सहा विधानसभेतली एकत्र मतं आली. ही विधानसभेमध्ये एकीकडे 40,000, 50,000, दुसरीकडे 3 लाख मतं आहेत आणि आता सगळे जागृत झालेले आहेत. एवढं करून पण मिळवलं काय? किती पण.